महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी, कशा आहात ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, कशा आहात सर्वजण ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला बोला, शुभ सायंकाळ सर्वांना. बाळूमामाच्या नावानं चांगलं. आता थोड्याच वेळात आपण बाळूमामा मंदिरमध्ये जाणार आहोत ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बाळूमामाच्या नावाने चांग भले.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं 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 चांगलं.
चांगलं. जय मल्हार. देवदत्त स्वामी समर्थ महाराज की जय. ईश्वरा सर्वां तस्मै श्री गुरवे महा तस्मै गुरवे महा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः. ज्याच्या स्थळी रूप झाले माझे त्या त्या स्थळी रूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुमचे पाय धोती. ज्याच्या स्थळी माझे त्या त्या स्थळी तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी माऊली तुमचे पाय धोती. ज्याच्या स्थळी रूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी जय महाराज तुमचे पाय धोती. ज्या स्थळी आले माझे त्या त्या स्थळी रूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते पाय धोती. ओम देव दत्त, ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, काशीनी देवाच्या नावानं, म्हसोबाच्या नावानं.
चांगलं. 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 बाळूमामांच्या नावानं चांगलं, माझ्या नावानं चांगलं.
बोला बोला सर्वांनी भूमाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं चांग बोला, बाळूमामाच्या नावानं चांग बोला. शुभ सायंकाळ सर्वांना. कसे आहात सर्वजण ताई दादा मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज पोरं कोण नाही ते वाटत, पोरं कोण नाही वाटत आज. चला, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. चला, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.